गोंदिया जिल्ह्याच्या सडकरजुनी तालुक्यातून जाणाऱ्या रा राष्ट्रीय महामार्गावर अग्रवाल ग्लोबल कंपनीच्या माध्यमातून उड्डाणपुल आणि रस्त्याचे काम सुरू असून तयार करण्यात आलेल्या उड्डाणपुलावर पहिल्याच पावसात रस्ता सुरू होण्याआधी मोठमोठ्या भेगा पडल्या असून अग्रवाल ग्लोबल कंपनी ही निकृष्ट दर्जाचे काम करीत असल्याने या ठिकाणी कधीही मोठा अपघात होऊ शकतो त्यामुळे अग्रवाल ग्लोबल कंपनीला जाग आणण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दिनांक नऊ सप्टेंबर रोजी रास्तारोख आंदोलन करण्यात आले आहे तर बामणी गावाजवळ तयार करण्यात आलेल्या पुलाजवळ डायव्हर्शन देण्यात यावा याला कारण म्हणजे पुलापासून चार किलोमीटर अंतरावर डायव्हर्शन देण्यात आल्याने चार गावातील लोकांना चार किलोमीटरचा अंतर ओलांडून प्रवास करावा लागत असल्याने प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय म्हणून या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले लवकरच या ठिकाणी डायव्हर्शन तयार करून देऊ तसेच यापुढे अग्रवाल कंपनीमार्फत बांधकामात दुर्लक्ष होणार नाही अशी आम्ही प्रकल्प व्यवस्थापक यांनी दिली आहे तर आंदोलनाची दखल अग्रवाल ग्लोबल कंपनीने आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाने घेतली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशारा आंदोलकांनी दिला आहे नॅशनल हायवेचा सेक्शन जो आहे कोहमारापासून देवरीपर्यंत इतका खराब सेक्शन आहे यामध्ये अनेक प्रकारचे टेंडर झालेले त्यापैकी मुख्य टेंडर हे एजील कंपनी अग्रवालच्या माध्यमातून झाले आहेत लोकांच्या एवढ्या गैरसूय या ठेकेदारामुळे होऊन राहिले ज्याच्यामुळे वारंवार अनेक आंदोलन या ठिकाणी झालेले आहेत परंतु आज या परिस्थितीमध्ये जे डिपार्टमेंटनं ज्या ठिकाणी अनसटल त्या पद्धतीने ज्या भेगा पडल्या त्या सर्व पूर्ण व्हॉट्सअपमध्ये गेलं आणि जनतेच्या अनेक तक्रारी आहेत राजगुडा ग्रामपंचायतीने तीन महिन्यापूर्वी या डिपार्टमेंटला या ठिकाणी डिवायडर करण्याची मागणी केलेली होती असे अनेक तक्रारी घेऊन आपण हा आंदोलन केलेला होता आणि जनतेच्या जनतेच्या त्या मार्ग योग्य यो मागणी रास्त मागणी ते पूर्ण व्हावी हेच आमची शिवसेनेच्या वतीनं इच्छा आहे पुढचा पाऊस असं होणार आहे की आम्ही आता तर फक्त आम्ही इथं म्हणजे आंदोलन केलो याच्यानंतर यांनी आता आमची मागणी पूर्ण नाही केल्यास आम्ही इथं आंदोलन तरच नाही तर आम्ही रस्ता रोखणार का रस्ता आम्ही रोखून बसणार इथे याचं जबाबदार हे स्वतः अग्रवाल ग्लोबल कंपनी राहणार आणि आम्ही इथं वारंवार यांना पत्र दिलं त्याच्यानंतर पत्र दिल्यानंतर आम्ही यांनी फक्त आम्हाला आश्वासन दिलं आहे का हा आम्ही काम करून देऊ तो काम करून देऊ परंतु यांच्याकडून कोणत्याही पद्धतीचं अजूनही काम झालेलं नाही त्याच्यानंतर आता जो यांनी जो नवीन जो आपला ब्रिज तयार केला त्या बीजवर मोठ्या मोठ्या अशा भेगा पडलेल्या आहेत तुमच्या कॅमेऱ्यामध्ये येत असे मित्र तुम्हाला दाखवतो तुम्हाला से से ले ले हे भेग्याची हे हाल आहेत तुम्हाला माहिती असेल फार वाईट आणि निष्ठत म्हणजे इतक्या दर्जेचं याने आठ दहा लोक तसे आपण असे इतकं मरण पावलेले आहेत आणि हे सगळे जिम्मेदार म्हणजे हे अग्रवाल ग्लोबल कंपनी आहे त्याचं कारण असं आहे की यांनी मागच्या वेळेस जेव्हा काम चालू केलं त्यावेळेससुद्धा एक रोड़ावर मोठ्या मोठे अ दगड़ गड्डे यानी ज्या हिशोबा ने काम के साउथ पने ने तो साउथ पने ने काम नहीं के परिहार सीनियर मैनेजर लाइजनिंग अग्रवाल ग्लोबल इंफ्राटेक प्राइवेट लिमिटेड क्या बताएंगे आज गाँव वालों जो आंदोलन किए क्या मांग हम इनकी पूरी करके देने वाले हैं इनकी मांग यहाँ पे डिवाइडर की है वो नियमता है इन्होंने पत्र दिया है उस पत्र को हमारे द्वारा जिस नियम से जाना चाहिए उस हिसाब से भेजा गया है वो विधिवत उसका एक वो एस होता है वो सेंक्शन होगा और हमारे अभी टीम लीडर साहब से भी बात हुई है टेलीफोनिक उन्होंने भी प्रपोजल बना के नेशनल हाईवे को भेज रहे हैं नेशनल हाईवे से मंजूरी आएगी तो बनाया जाएगा ऐसा कह देने से हम बना दें और एक्सीडेंटल जोन बन जाए एक लाइफ सेव करना बड़ा मुश्किल होता है प्रॉपर ही करके इसको दिया जाएगा न्यूज रिपोर्टर चेतन समरित आज तास गोंदिया